पंधरा तारखेला सेवालाल जयंती होती आणि काही कारणानं ती वडील काहीतरी बोलल्यामुळं त्यांनी मला घर घरी येऊन मा- मारहाण केली सकाळी. मी आणि माझी आई दोघीच होतो आम्ही घरी, वडील पण शेताकडे गेलेले. आणि मी अं, भांडणं झालं त्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले मुलाला घेऊन, तर त्यांनी तिथून एनसी दाखल करून परत येताना त्यांनी रस्त्यावर गाठून पाच सहा जणांनी मला काठीनं आणि नरड्यावर पाय देऊन मारहाण केली त्यांनी. पूर्ण साडी फेडे फेडली तरी पण त्यांनी मला सोडलेले नाहीत. आणि एक बाई धरली आहे त्यांची आणि चौघांनी येऊन मला मारहाण केली, नरड्यावर पाय देऊन, पोटावर पाय देऊन, हे करून पोटानं असं खाली पडल्यावर पण पायानं मारले त्यांनी मला.
तुमचं नाव काय ताई?
खुबा खुबा चव्हाण, सागर चव्हाण आणि अं, राजू चव्हाण आणि शारदाबाई आणि रमेश चव्हाण.
घटना घडल्यावर कुठल्या पोलीस स्टेशनला गेलता तुम्ही?
नळदुर्ग पोलीस स्टेशनला गेलते.
नेमकी कुठली घ- घटना घडलेली आहे, कुठं म्हणजे घडली आहे? चिकणी तांडा.
चिकणी तांडा अणदूर मध्ये.
संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही काय कळवलं नाही का? बीट अंमलदारांनी काय केले कारवाई त्यांना?
बीट अंमलदाराला फोन केला मी भांडणं झालं झाल्यावर, तर मी स्वतःच्या जीवालाच काय तर बरं वाईट करून घेईन, मला एवढं वैताग आलं, एवढं मारलेत मला, आणि आताच्या आता तुम्ही या म्हणल्यावर तुम्ही काय करायचं ते करा, माझ्यावर का ढकलताय म्हणून फोन ठेवून दिला त्यांनी. आणि माझ्या वडिलांना घेऊन मी त्या स्थळी त्याच ह्याच्या परिस्थितीत पोलीस स्टेशनला गेले, तर त्यांनी माझ्याकडनं येतात त्या दुसऱ्या पार्टीकडे जे मारहाण केली त्या पार्टीकडे येऊन शेतात हिंडत होते त्यांनी. आणि तिथून गेल्यानंतर मी गेल्यावर तुम्ही बोला तुमचं काय आहे म्हणून दवाखान्याचं कागद लिहून देतो, तुम्ही दवाखान्यात जावा म्हणले. तिथून आठ नऊ वाजेपर्यंत बसवलं त्यांनी सिव्हिल मध्ये. आणि मी परत अं, तांड्याकडे आले, त्यांनी चौकशी केली, परत आले आणि सकाळी आठ वाजता म्हणले. आठ वाजता गेले तर आठ वाजता म्हणले मी परीक्षा स्थळावर आहे आणि केंद्रावर आहे आणि तुम्ही दोन वाजता या. मग एनसी दाखल करून घ्या म्हणलं, नाही म्हणले. मी अं, शेजारच्या ते नागण्या साहेबाला बोलले तर त्यांनी म्हणले की एनसी दाखल करून घ्या. एनसी दाखल करून घेतली आणि तिथून पाठवले. तर त्यांनी नंतर मी दोन चारदा गेले परत सकाळी या म्हणले, एक दिवशी म्हणले पाच वाजता या, मला नाही येणं होत, माझं मिस्टर बाहेर राहतात म्हणल्यावर त्यांनी काय म्हणले मग सकाळी या. सकाळी गेले तर सकाळी म्हणतात की नाही आज त्यांच्या पार्टीचं म्हणजे पुढच्या पार्टीचे त्यांनी दवाखान्यात आहेत, त्यांचं काय तर कारण आहे आणि तुम्ही उद्या या म्हणले. उद्या या म्हणले तर मी नंतर कॉल पण केला नाही आणि त्यांनी बोलले पण नाहीत मला काही.
कोण आहेत बीट अंमलदार आणि तुम्ही आज पोलीस अधिकाऱ्यांना भेटलात, पोलीस अधिकारी काय सांगितलं?
बीट अंमलदार ते दिलीप राठोड म्हणून आहेत आणि डीएसपी ऑफिसला आले तर डीएसपी ऑफिसला तुम्ही का गेलात, का आगाऊपणा करालात, तुम्हाला मी घेतो म्हणलो, तुम्हाला न्याय देतो म्हणलो, मी काय माझ्या पद्धतीने हँडल करतो, असं हेच भाषा बोलाले. तीन चारदा जाऊन आले मी तरी.
आज एस पी मॅडमला भेटतात आपण, त्यांनी काय सांगितलं?
एस पी मॅडम म्हणले इथून तुम्हाला न्याय भेटून जाईल आणि इथून गेल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला जावा बोलले. आणि त्यांनी कॉल केलता पी एस I ला का कुणाला केलता त्यांनी, मग त्यांनी बोलले तुम्ही परत जावा म्हणून.
तुमची मागणी काय आता?
मागणी काही नाही बघा सर, माझं जे मारायची धमकी दिली त्यांनी मला, मार माझे शेजारी लेकरं नसले असते तर मला मारूनच टाकले असते ते. एवढं प्रयत्न एवढं ही केलेत की त्यांनी काय सांगून तेवढं त्रास दिलाय मला.
एक सोट तीन वेळा झालं साहेब, तीन वेळा झालं, हे चौथी वेळ आहे,
चार वेळेस झालं मारहाण आणि
चौथी वेळ आहे सर. त्यांनी लॉकडाऊन मध्ये पण पाच सहा जणांनी त्यांचे सगळे भाऊ भाऊ येऊन त्यांनी नोकरीवरती येऊन हे केलेत त्यांनी.
चौथी वेळ आहे. चौथी वेळामुळे मी म्हणलं बाबा मला मारा पण पोरीला मारू नका. मी हे म्हणलं तर नाही नाही तुझं बघतो,
हे कोण आहेत मारहाण करणारे कोण आहेत?
चुलत भावकीचे आहेत.
तर तुझं भावकी आहे आणि तुझं बघतो मी.
तू इथंच का राहतेस, तू इथंच कस काय शेती घेतली, तू आई आई वडिलाच्याच घरी का आहेस, तुझे दर दर वेळेसच हे कारण आहे आणि तुला मी एकदा वर्षाच्या आत कसं संपवतो, तुला वर्षाच्या आत कापूनच टाकतो, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी काय लाखानं खेळतो, माझ्याकडे पैसा मी सरकार खरेदी करतो, अशी ही भाषा वापराले सर त्यानं.
तीन चार वेळे झाले मी जाऊ दे बाबा कुठली गोष्ट आहे, उगं जाऊन कशाला जायचं म्हणून मी
किती वर्षापासून त्रास देतात?
मागणी काय आता?
त्यानं तरी पाच सहा वर्षापासून त्रास द्यायले सर आम्हाला.
चौथी वेळ झाली मारहाण करायची, गाडीवर राहतो
तुमची मागणी काय आहे?
मागणी काय सर, रीत सर मला न्याय भेटावा बघा. त्यांनी मला कधीच हात लावू नये किंवा माझ्याकडे त्यांनी वाकडी नजरेनं सुद्धा पाहू नये.
नाहीतर आम्ही गाडीवर राहतो, ट्रकवर राहतो.
माझे मिस्टर बाहेर राहतात, मी एकटी राहते, माझं शिक्षण झालेलं आहे, मी गटाचं ह्याचं काम करत हिंडते, मी कुठं पण हिंडाले फिराले, असं रस्त्याला गाठून मारले किंवा कुठेही काही केलं तर मला काय सर. याच्यानंतर जर माझ्या कुटुंबियाला, माझ्या आई वडील आणि मी तिघेच राहतोय घरी, आणि लेकराला पण शाळेतून येताना जरी त्यांनी काही केलं तरी त्यांनी जबाबदार राहणार आहेत बघा. माझ्या जीवाला जरी आई वडिलांच्या जीवाला तरी काही झालं तर ते त्यांचा परिवार पूर्ण जिम्मेदार राहील. आणि ते बीट हवल आम काय बीट अंमलदार त्यांनी कोणत्याच ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही केले नाहीत. म्हणजे सतत सतत मी बोलले ना त्यांच्याकडे कॉल करू करू सांगाले त्यांनी माहिती पूर्ण, आणि मी बघतो मी राह ही करतो म्हणून त्यांच्या सोबत हिंडाले, मी जाताना सुद्धा त्यांच्या सोबतच ही कराले त्यांनी, सारखं त्यांच्या सोबत संपर्क साधाले त्यांनी.
गाडीवरती राहतो, ड्रायव्हिंग करतोय मी बाहेर, म्हणजे आंध्रा कर्नाटक ह्याच्यामध्ये जातोय. मी हैदराबादहून व्हिडिओ कॉलवर बघत होतो माझ्या बायकोला मारताना, खुबा आणि यांनी सगळं मारत होते, खाली पाडून मारत होते. माझा मुलगा व्हिडिओ कॉल करायला त्या मुलापासून मोबाईल विस्कटून घेऊन त्यांनी मोबाईल लेकराला पण हे केले तर, आणि नंतर माझी बायको येताना अडीच वाजता दुपारी एनसी फाडून आल्यानंतर मारले त्यांनी. मी सगळं व्हिडिओवर बघत होतो, माझा कॉल सगळं चालू होता. तरी पण मी आता ह्याच्या पुढे आता म्हणजे चौथी वेळेस माझ्या घरच्याला मारण्याची त्यांची, आणि उद्या काही बरं वाईट झालं ना सर्व सर्व जबाबदार त्यांनी राहणार माझ्या घराला. आणि राठोड पोलीस, मी त्यांना हैदराबादहून कॉल केला होता, त्यांनी म्हणले की मी बोलतो ही करतो. तीन दिवस म्हणजे पाच दिवस माझे घरचे कंपल्सरी त्यांच्याकडे हेल्पाडे मारत होते एकटे.
तरी देखील त्यांना राठोडनी काही दखल घेतलेली नाही. आणि जो काय असेल ते राठोड, ते बिटा अंमलदार जो आहे ना ते आणि ते खुबा या दोघांची पैशाच्या जोरावर सगळं काम हे चालू आहे. उद्या काही झालं गेलं आम्हाला तर आज मी एकटा बाहेर राहतो, ती माझी मंडळी एकटी बाहेर राहते, घरी राहते. उद्या काही आज- आणि तिथं मी जमीन घेतलेली आहे, इथं यायचं त्याचं यायचं कारण असं बोलण्याचं काय हे आहे. त्याच्यामुळं मी एवढं सांगतो की की बाबा माझ्या जीवाला किंवा माझ्या घरच्यांना काही झालं, माझ्या तर सोडा, पण माझ्या घरच्यांना काही झालं तर ह्याला जबाबदार फक्त खुबा चव्हाण त्याचा परिवार राहील.